सर्वांना गुड मॉर्निंग. कविता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. आज म्हणजे 12 मार्च, 12 मार्च तर बुद्ध पौर्णिमा होती वैशाख महिन्यातील. तर अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, कोणताही सण असो आपला, त्या दिवशी आपल्या घरातली आपण साफसफाई करतच असतो. पण आज पौर्णिमा होती तर अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची असते किचन ओट्याची. तर किचन ओट्याची थोडी साफसफाई चालू होती आणि हॉल पण क्लिनिंग करून घेतला मी आज. खूप अशी बारीक बारीक धूळ झालेली होती. 8-10 दिवस झाले असतील साफसफाई केलेली नव्हती. आणि असं काही ठरवलेलं नसतं की ह्याच दिवशी मी साफसफाई करायला पाहिजे. अमावस्याच्या दिवशी आणि शनिवारी थोडीशी साफसफाई करत असते, पण असं सण वगैरे असला की त्या दिवशी, नाही तर त्याच्या एक दिवस अगोदर सर्व साफसफाई करून ठेवते. म्हटलं चला आज पौर्णिमा पण आहे, सकाळी सकाळी म्हटलं चला पटकन स्वयंपाक वगैरे झालेला होता, नाश्ता वगैरे पण झालेला होता. म्हटलं आता थोडी साफसफाई करून घेते. तर म्हटलं चला, आणि खूप अशी बारीक बारीक धूळ पण जमा होऊन जाते.
दोघं स्पायडरमॅन म्हणणार तुला एवढं वरती चढून.
आपण अशी साफसफाई करत राहिलं ना तर मग आपल्याला जास्त जड जात नाही घरातली साफसफाई. अधूनमधून असा हात कुठं ना कुठं फिरवतच राहायचा आपण, म्हणजे आपल्याला नंतर त्रास होतो.
खाली तर माझी व्हिडिओ चालू आहे.
मग ते खूप वेळा घसत बसा, जास्त धूळ झाले की जास्त आपल्याला मग ते घसघस पुसपुस लय पुरतो. जे TV unit होतं ते त्यात म्हणजे बारीक बारीक धूळ तर असतेच. खूप दिवस झालं तो TV unit पुसलेलं नव्हतं, तर म्हटलं चला आज पोचा मारून घेते वरती खाली पण. आणि समोर दिसत असेल बॉटल, ते ओमने लिक्विड मला तयार करून दिलं होतं. त्याने विम बार, लिंबू असं काही टाकलेलं होतं त्याच्यात. म्हटलं चला पुसून बघते, पण खूप छान असे फर्निचर वगैरे निघाले बा, चमकायला लागलेलं होतं. पहिले ओल्या कापडाने पुसून घेतलं, नंतर मग कोरडा कापड घेतला, कोरडा कापडाने पुसून घेतलं. फर्निचरला जास्त ओलसरपणा राहू द्यायचा नसतो. हे बघा लगेच कोरडा कापड घ्यायचा आणि असं कडक पुसून टाकायचं, मग फर्निचर एकदम छान असं चमकत असतो नव्यासारखं. अजून नवंच आहे फर्निचर, जुनं झालेलं नाही आहे. आणि सोफा बघा, आपल्याला वाटतं आपण झाडू घातला सोफ्याखाली, पलंगाखाली, आपल्याला वाटतं क्लिनिंग झालं, पण तसं नसतं, बारीक बारीक राहतेच तिथं घाण. तर म्हटलं सोफे बाजूला केली, गॅलरीमध्ये बघू शकता गॅलरीत पण पसारा झालेला. तर आत्ताच 5-6 दिवस झाले गॅलरी पूर्ण साफ केली होती, तुम्हाला काय तो व्हिडिओ दाखवला नाही. आणि एक गोंटी घाण निघाली होती, ती दिली, भंगार निघाला तर तो पण दिला भंगारवाल्याला. पण बघा तरी पण 8 दिवसात 4 दिवसात पसारा होऊनच जातो गॅलरीत, कितीही साफ ठेवली तरी पण. ते तिथं पण म्हणजे काम करून घ्यायचं आहे. असे डबे वगैरे पडून राहता तर तिथं असे कप्पे तयार करून घ्यायचे, पण आता नाही, नंतर तयार करेल मी ते. हे बघ गॅलरी किती साफ ठेवा. आता साफ केली परंतु 2-3 दिवसात परत तसंच होऊन जाणार आहे. पण अधूनमधून गॅलरी पण रोज काय साफ करतच राहते. इकडं ठेवू, तिकडची वस्तू इकडं ठेवू, कसं म्हणजे चांगलं कसं दिसेल या पद्धतीने इकडची वस्तू तिकडं, तिकडची वस्तू ठेवतच असते. तरी बघा थोडासा हात फिरवला तरी पण गॅलरी क्लीन झाली. आणि ते सोफ्याचं मागचं म्हटलं चला झाडू मारला, तिथं पण बारीक बारीक घाणच होती. मग तिथं सोफ्याचं खाली पण पोचा मारून घेतला अगोदर, मग सोफे जागच्या जागी ठेवले आणि नंतर पोचा मारून घेतला. ओम गेला आता कटिंग करायला, पण सोमवारचं कटिंगचे दुकानं, सलूनची दुकानं बंद असता. तो आला आणि बसला. त्याच्यानंतर आम्ही घरांना पोचा मारून घेतला मग पटकन, आणि कपडे पण राहिले होते ते पण धुवायची होती, देवपूजा पण राहिलेली होती. सगळं साफसफाई केल्यानंतर म्हटलं चला मग आंघोळ वगैरे केली, मग देवपूजा केली. अशा वेळेस म्हणजे काही असलं ना सण वगैरे, आपण लवकर उठलं की पटकन कामं होता, पण मला पण थोडा उशीर झाला तर म्हणून उशिरा आंघोळ वगैरे देवपूजा झाली. किचन ओटा पूर्ण क्लीन झालेला आता बघू शकता. असं किचन ओटा म्हणजे क्लीन राहिला की घर असं प्रसन्न वाटत असतं. हे बघा मुलाने ठेवला ग्लास, हे असे वस्तू जमा होऊन जातात. TV बघता बघता तिथंच डिश असते, तिथंच ग्लास, तिथंच बॉटल, आणि रोजचीच काम आहे एवढी साफसफाई. आता तुम्हाला दाखवेल 2-3 उद्या परवा परत तिथं जशीच्या तशी धूळ वगैरे होऊन जाईल. नंतर आंघोळ सगळी साफसफाई झाली, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली. म्हटलं आता सर्वात प्रथम म्हटलं देवांची पूजा करून घेते. मग देवांना उजळलं पितांबरीनेच, लिंबू दही, ते माझ्याजवळ काहीच दही पण नव्हती, लिंबू पण नव्हता, काहीच नव्हतं. नाहीतर सांगता की पितांबरी लावायची नाही, पण आपल्याला देवांना इजा पोचवायची नसते. आपले देव स्वच्छ आणि क्लीन असे चमकायला पाहिजे. जसं आपण साबण लावून काही होत नाही, आपण म्हणजे कसं बाजरीचं पीठ घेतो, चण्याचं पीठ घेतो आणि अंग घासत असतो, त्याचप्रमाणे देवांना पण म्हटलं चला पितांबरीने चमकायला पाहिजे आपले देव, असे सुंदर दिसायला पाहिजे, म्हणून पितांबरी यूज करत असतो. देवांना हानी पोचवायची नसते आपल्याला.
तर पितांबरी घेतली आणि या पद्धतीने मी मस्त देव उजळून घेतले, बघू शकता मस्त. आता वाळायला ठेवलं. तर हे तांदूळ आहेत. पौर्णिमेच्या दिवशी आपण बघा कवड्या ठेवत असतो, अन्नपूर्णेची मूर्ती असते ती म्हणजे तांदूळामध्येच ठेवत असतो, कासव असतो, ज्या काही वस्तू आपण तांदूळामध्ये ठेवत असतो ते तांदूळ साईडला ठेवून नवीन तांदूळ पौर्णिमेच्या दिवशी चेंज करून घ्यायचे असतात. तर पावसाचं वातावरण बाहेर आणि ते तांदूळ आपल्या जिथं आपण धान्य साठवलेलं असतं तांदूळ वगैरे तिथं टाकून द्यायचे, नाही तर खिचडी करताना धुवून चुवून टाकून द्यायचे, नाही तर पक्षी असतील तर पक्षींना देऊन द्यायचे. बघा किचन ओटा सगळं क्लिनिंग केलं. नंतर मुलं ढोकळा मागायला लागले, मम्मी ढोकळा कर. तर ढोकळ्याचं पीठ म्हणजे एक दिवस अगोदरच मी तयार केलं होतं. सकाळी एकदा झालेला होता, आता हा दुसऱ्या वेळेस दुपारी. तर साखर टाकून घेतली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. साखर टाकायची 1-1.5 चमचा आणि लिंबू सत जास्त टाकायचे नाही, थोडंसं टाकायचं, नाही तर आंबट आंबट खूप आंबट लागतं. दही असेल तर दही तुम्ही टाका. आणि इथं मी सकाळी मिक्सरमधूनच काढून घेतलं तर हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार आणि हळद टाकून घ्यायची. हळद टाकायची मी विसरली होती, नंतर हळद टाकली मीने. आणि एक जीव करून घ्यायचं आहे आणि हळूहळू आपल्याला करायचं आहे. तेल टाकून घ्यायचे थोडंसं, 1-2 चमचे तेल. आणि एकसारखं हा बेकिंग सोडा आहे थोडासा टाकायचा, अर्धा चमचा, जास्त टाकायचं नाही, जास्त टाकलं की लाल लाल होऊन जातं मग. आणि आता एक जीव असं फेटून घ्यायचं आहे मस्त एक जीव करून. आणि सोडा टाकला की त्याच्यावर लगेच थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपलं मस्त बेटर तयार होऊन जातं. बघा ढोकळ्याचं बेटर तयार झालं होतं. आणि माझ्याजवळ काय म्हणजे असं भांडं वगैरे नाही की खमण ढोकळ्याचं, चपातीचा डब्बा आहे स्टीलचा, पातळ आहे तो, जास्त जड घे म्हणजे असं जाडसर नाही, पातळ आहे खूप. तर मी त्याच्यातच करत असते ढोकळा वगैरे. तर बघा चपातीचा डब्बा एकदा झालेला होता, मी काय तो धुतला नाही, त्याच्यातच ढोकळा टाकून दिला, तेल लावून घेतलं नाही. हे बघा हळद विसरली होती तर हळद टाकून घेतली मी. असं काही गडबड असली की आपण विसरून जातो काही वस्तू टाकायचं, तर आठवणीने टाकायची. आणि एका साईडला दूध तापवून ठेवलेलं होतं. हे बघ एकदा झालेला आहे ढोकळा, तर तिथंच तेल लावून मी ते ढोकळ्याचं बॅटर टाकून घेतलं. आणि जास्त पातळ करायचं नाही आहे, ह्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि थोडंसं ठोके देऊन द्यायचे खाली.
आणि बघा पातेली अगोदरच ठेवली होती आणि आता झाकून घ्यायचं आहे. फुल गॅस आहे, नंतर आपल्याला बारीक गॅस करायचं आहे. फुल गॅसमध्ये जे पातेलीचं पाणी ते ढोकळ्यामध्ये येऊन जाऊ शकतो, म्हणून लक्ष द्यायचं आहे. पाणी उकळी आली की लगेच बारीक गॅस करायचं आहे. आणि 10-15 मिनटं झाले की आपल्याला लगेच तिथं तुम्हाला तिखट असा चमचमीत ढोकळा पाहिजे असेल तर वरून बघा असं तिखट टाकायचं 10-15 मिनटानंतर. आणि आपला बघा ढोकळा एकदम मस्त फुगलेला पण आहे, पण थोडा कच्चा आहे तो अजून. मी तिखट टाकायचं होतं मला लाल मिरचीचं, म्हणून मी उघडला. आणि आता आपला ढोकळा झाला आहे. 20-30 मिनटं तरी राहू द्यायचा, अर्धा तास, कारण की माझा असा जाड ढोकळा आहे, पातळ नाही आहे, म्हणून मी थोडं जास्त वेळ राहू देते. थोडं थोडं करण्यापेक्षा एकदम करून घेते मी, म्हणजे एकदा केला म्हणजे सगळेजण पोट भरून खाऊन घेतात. तरी एकदा माझा झाला ढोकळा सकाळमध्ये. आता दुपारी 2-2:30 वाजले असतील आणि आपले किचन ओट्याची पूजा पण राहिली, आता संध्याकाळीच करून घेईल मी. तर मिरची, राई, कढीपत्ता, जिरं असेल जिरं टाकून घेतलं, वरून काप करून घेतले होते, पण हा जाड ढोकळा आहे म्हणून उलटं केलं मी. नाही थंडगार होऊ द्यायचं आहे, गरम गरम तळायचं नाही. गरम गरम तळलं ना तर सगळं कढईला चिपकून जातं मग तो ढोकळा. हे बघा मस्त आपला लुसलुशीत आणि नरम, मुलांनी तेव्हाच खाऊन घेतला. आमच्या दोघं मुलांना ढोकळा असेल, इडली असेल असं खूप आवडतं. पॅटीस, समोसा, वडापाव मुलांना असं चमचमीत काय राहिलं की खूप आवडतं. आणि आपला ढोकळा म्हणजे हा गुजराती ढोकळा आहे, डाळ ढोकळा. तर साहित्य मी काय काय घेतलं होतं, तांदूळ घेतले होते, हरभऱ्याची डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, ह्या वस्तू घेऊन डाळ ढोकळा केला होता. अजून बारीक शेव पाहिजे होती, एकदम मस्त लागतो हा. आमच्या सोमला जास्त आवडतो ढोकळा, त्याचंच चाललं होतं मम्मी ढोकळा कर ढोकळा कर, तर म्हटलं चला.
चला आपला ढोकळा मस्त तयार झालेला आहे. सोम खातोय.
हे बघा, हे बघा मुलांची कामं अशी असतात, असे भांडे वगैरे पाडतात ते.
हे बघा, हे मुलांची कामं अशी असतात. त्याच्या भावाला देतोय तो आता ढोकळा.
तर चला, अजून संध्याकाळचा व्हिडिओ आपला राहिलेला आहे. सत्यनारायणची पूजा मांडणी पण करायची आपल्याला संध्याकाळी. आता विड्याची पानं, आंब्याची पानं मिळता का बघू आपण.
ढोकळा करत होती तेव्हाच 2, 2:15 झाले होते.
परत घेतला त्याने.
आता 2:30-3 झालेले होते.
मुलांची अशी कामं असतात.
आणि मुलांचं बघा चालू होतं आणि म्हटलं चला 4 वाजले तर म्हटलं संध्याकाळची तयारी करून घेते. संध्याकाळची
आहे तर आपल्याला पहिले सगळी सामग्री जी आहे ती आपण गोळा करून घेऊ. काय काय साहित्य लागणार आहे बघा. सत्यनारायण लागत असते, अक्षता लागत असतात, हळद, कुंकू, गंध, आंब्याची पानं, तुळशीचे पानं आणि शिरा प्रसाद म्हणून. तर चला तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, आपली समई असते. इथं जर आपण दिवा लावला तर म्हणजे सगळं काळं काळं होऊन जातं. तर तुम्हाला एक नवीन आयडिया देते. हे बघा, आपले असे दिवे असतात. हे दिवे ना, आता हे बघा, हे असं काढून घ्यायचं. हे बघा, याला आटे असतात खाली. तर आपण समईला असं लावून द्यायचं, म्हणजे भरपूर वेळा बघा हे आणि दिसायला पण मस्त कमळासारखं वाटतं. हे बघा, ह्या पद्धतीने समई लावून घ्यायची. तुपाची किंवा तेलाची समई तुम्ही लावू शकता. हे बघा, या पद्धतीने आता आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा नाही, व्यवस्थित ठेवून द्यायचं. तुम्ही अगरबत्तीचं स्टँड पण तयार करू शकता. हे बघा, अगरबत्ती आपण इथे लावू शकतो, धूप दीप अगरबत्ती. तुपाचा दिवा लावणार आहे खूप वेळ. आणि असं समईच्या इथं पण तुम्ही अशी लांब वाती लावू शकता. हे बघा, तूप टाकलेलं आहे मी खाली आणि तुम्ही आता अशी वाता पण लावू शकता चारी बाजूने 5. आणि असं भव्य प्रकाश. हे बघा, तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. आणि बघा, फुलं आणलेली त्यांनी, फुलं घ्यायला पाठवलं होतं सोमला. ते फुलं किती चांगली?
10.
चांगली आणली ना, 10 रुपयाची. तुलाच पाठवावं लागलं त्याने. बघा, 10 रुपयाची मस्त फुलं आणली त्याने झेंडूची. आणि विड्याची पानं आणलेली. विड्याची पानं किती आणली?
5.
किती रुपये, म्हणजे किती पानं दिली?
7.
हे बघा, विड्याची पानं लागणार आहेत आपल्याला सत्यनारायणची पूजा करताना. तुम्हाला जर 21, 11 असे सत्यनारायणची पूजा करायची असेल तर संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. हे बघा, आता आपण हे आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ना ते गोळा करून घ्यायचं. आता हे समय साईडला ठेवते, म्हणजे आपण अजून दीप प्रज्वलित केलेला नाही तोपर्यंत आपण खाली ठेवू. नंतर डिशवर ठेवू आपण. आणि तुम्हाला जर कळस स्थापना करायची असेल, कळस स्थापना पण तुम्ही करू शकता. आंब्याची पानं बघा, 4 डहाळे पण लागतात, नसेल तरी पण चालेल, फक्त आंब्याची 5 पानं राहिली तरी पण चालतात. विड्याची पानं झाली.
आपले संध्याकाळ झाली होती, 5, 5:30 वाजले होते. तर सत्यनारायणची पूजा मांडणी निम्मी झालेली होती, निम्मी राहिलेली होती. तर ह्या पद्धतीने आपल्याला सत्यनारायण भगवानची पूजा मांडणी करून घ्यायची. चौरंग बघा, आपण जिथं सत्यनारायण भगवानची पूजा मांडणी करणार ती जागा स्वच्छ क्लीन करून घ्यायची, पुसून घ्यायची कापडाने, स्वस्तिक काढायचं, चौरंग ठेवायचं. चौरंग नसेल तर पाट घ्यायचा, त्याच्यावर लाल कापड वस्त्र ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला तांदूळ, अरे सॉरी, गव्हाची रास मांडून घ्यायची. कलशचं म्हणजे तांब्या घ्यायचा आहे गडू पाणीने भरलेला, त्याच्यात 1 रुपया सुपारी, अक्षदा, हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. तम्हान घ्यायची, तम्हानमध्ये तांदूळ दिसत आहे तुम्हाला, तांदूळला हळदी कुंकू वाहून घ्यायचे. आणि बाळकृष्णाची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची, सत्यनारायण भगवानचा फोटो ठेवायचा आहे. 3 सुपाऱ्या घ्यायच्या आहे, एक गणपतीची, एक कुळदेवतेची आणि एक वरुण देवतेची आहे. विड्याची पानं 6 घ्यायची, जोड पानं ठेवायची आहे. आणि ह्या पद्धतीने अक्षदा ठेवायची. अक्षदांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अभिषेक करून आपल्याला सुपाऱ्यांची अभिषेक करायचा, गणपती बाप्पांची पूजा करायची. आणि जो ग्रंथ असतो ना त्याच्यात सगळं दिलेलं आहे की आपण कशा पद्धतीने पूजा करायची. ही गणपती बाप्पाची मधली तर कुळदेवतेची आणि ही वरुण देवतेची, बाळकृष्णाची होती, सत्यनारायण भगवानचं प्रसाद, आंब्याची डहाळे आणि जो गडू आहे तिथं आपल्याला 5 पानं लागणार आहेत. आंब्याची 5 पानं आणि आंब्याची झाडं असतील ते 4 फांद्या डहाळे तोडून आणायची आपण. आणि छान तुम्हाला जशी जमेल तशी रांगोळी काढायची. समई असेल तर समई लावा तुम्ही, तुपाची, तेलाची, आणि तुपाचा दिवा लावायचा आहे, शिरा करायचा आहे. आणि 3 वाट्या घ्यायच्या, 3 वाट्यांमध्ये आपण साखर थोडी थोडी टाकायची आहे प्रसाद म्हणून. आणि एक भरलेला गडू पाहिजे पाण्याने अभिषेक करायला आपल्याला. या पद्धतीने दिसतंय तुम्हाला हे बघा, शिरा, आरती करण्यासाठी दिवा, 3 वाट्या साखरेच्या आणि गंध घ्यायचा आहे, अष्टगंध. तो पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मी मातेचं आणि विष्णू भगवानची पूजा केली जाते. बघा सोमची गडबड चालू होती, तो पण मध्ये मध्ये येत होता. मग त्याला म्हटलं धूप लाव, दिवा प्रज्वलित कर. आपण असं पूजा वगैरे त्यांची लुडूबुडू चालू असे, फक्त माचीससोबत खेळायला पाहिजे, त्यांना दिवा लावायला पाहिजे. हे बघा सो मला खूप मदत करत असतो कोणतंही काम असलं की. आणि आता अभिषेक करून घ्यायचा. आता तर आपल्याला असे एक ताट घ्यायचे, सुपारी घ्यायची आणि पाण्याने, आणि तुमच्याजवळ पंचामृत असेल तर पंचामृतने तुम्ही अभिषेक करा. आता पंचामृत माझ्याकडे नव्हतं तर मी पाण्यानेच अभिषेक करून घेतला. या पद्धतीने आपल्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण भगवानची पूजा करायची असते. आणि जो ग्रंथ आहे त्याच्यात 5 अध्याय आहेत आणि त्याच्यात सर्व दिलेले आहे की तुम्ही कशा पद्धतीने पूजा वगैरे केली गेली पाहिजे, मंत्र स्तोत्र सगळे दिलेले आहे. आणि दिंडोरी प्रणीतच आपल्याला सत्यनारायणची म्हणजे ग्रंथ घ्या, त्याच्यात सर्व दिलेलं असतं. आणि दुसरा ग्रंथ घेतला त्याच्यात फक्त 5 अध्याय असतात, तर दिंडोरी प्रणीतच तुम्ही घ्या सत्यनारायण विधी. तर आपली पूजेला सुरुवात झालेली होती. सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घेतला होता. दीप प्रज्वलित केला का अग्नीला साक्षी मानून हळद कुंकू वाहून घ्यायचे, फूल वाहून घ्यायचे, फूल असेल तर.
या पद्धतीने आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. जेव्हा आपण साखरेची वाटी ठेवतो तेव्हा चौरस काढून घ्यायचा आहे. चौरस काढल्यानंतर मग वाटी ठेवायची आहे आणि मग गायत्री मंत्र ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर अजून एक मंत्र आहे, असे मंत्र म्हणून आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. दर पौर्णिमेला तुम्ही अशी सत्यनारायण भगवानची पूजा करू शकता. जर तुम्हाला आता जमलं नसेल तर पुढच्या पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण भगवानची पूजा करत जा. तुम्हाला 21 करायचे असतील, 5 करायचे असतील, 7 करायचे असतील, संकल्पयुक्त करायचे असतील, पौर्णिमा दर पौर्णिमेला पण केलं तरी पण चालणार आहे आणि संकल्पयुक्त सेवा केली तरी पण चालणार आहे. 5, 7, 11, 21, 108, 51 आपल्यावर आहे. सत्यनारायणची भगवानची पूजा केल्याने चांगलं असतं. ह्या पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मी आणि विष्णू भगवानांना खूप महत्त्व दिले जाते. श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन करून घ्यायचं. कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्राला पण पंचामृत साधं पाण्याने अभिषेक वगैरे करायचा आणि काही सेवा असतात त्या करायच्या आपण. त्याचा व्हिडिओ पण मी दिलेला आहे की आपण कोणत्या सेवा करायच्या.
सप्तशतीचा पाठ असेल तर सप्तशतीचा पाठ तुम्ही करायला विसरायचं नाही. ललिता सहस्रनाम आहे ते वाचायचं आहे. कनकधारा स्तोत्रम असेल ते वाचायचे आहे. महालक्ष्मी अष्टक स्तोत्रम आहे ते वाचायला शिकायचे आहे. आणि व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामवली पौर्णिमेच्या दिवशी तुमच्याकडून याच्यातून जितक्या सेवा होत असतील तेवढा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असणार तर आपल्या स्वामी चरित्र सारामृत वाचायला विसरायचं नाही. स्वामी महाराजांच्या 11 माळी किंवा एक माळ करायला विसरायचं नाही आहे. नवार्ण मंत्र असेल तर तो तुम्ही म्हणजे नवार्ण मंत्र असेल तो बोलायचा आहे. तर सप्तशतीचा पाठ पण झालेला होता माझा. आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायची असते. भरपूर अशा काही सेवा असतात त्या आपल्याला करायच्या असतात, पण जेवढं होत असेल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिकाम्या वेळेत इकडं तिकडं जाऊन बसण्यापेक्षा, शेजारी पाजारी जाऊन बसण्यापेक्षा या पद्धतीने आपल्या घरामध्ये सेवा केल्या गेल्या पाहिजे. आपण दुसऱ्यांच्या घरी गेलो तर 2 ते 2.5 तास कुठं निघून जाता गप्पा मारण्यामध्ये कळत नाही. त्यापेक्षा आपल्या सेवेला महत्त्व द्यायचं आहे. तर आरती पण झाली होती. संध्याकाळी जो आपला उंबरठा असतो मेन डोर, तिथं पण रांगोळी काढली होती मी. आणि आरती वगैरे झाल्यानंतर तिथं पण दिवा प्रज्वलित करून घेतला, हळदी कुंकू पूजा करून घेतली. पण हवा खूप चालू होती, दिवे पण राहत नव्हते, हवा येत होती, पावसाचं वातावरण होतं. पाऊस आल्यानंतर आणि बघा संध्याकाळीच माझं जमलं, दिवसभर नाही जमलं. किचन ओट्याची पूजा मग संध्याकाळीच करून घेतली मी 6-6:30ला. आपलं किचन ओट्याला स्वस्तिक काढून घ्यायचं, पूजा करून घ्यायची या पद्धतीने. धूप आपण लावलेली आहे तर पूर्ण घरभर आपल्याला फिरायचं आहे. जो पण मंत्र येत असेल, स्वामी सेवेकरी असणार, स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, नाहीतर नवार्ण मंत्र असेल तो आपण बोलू शकतो. जे आपल्या तोंडात मंत्रस्तोत्र येत असेल ते बोलायचं आणि घरभर फिरायचे. घंटी असेल तर घंटी घेऊन फिरा. आणि बघा नंतर आपण ज्या चकल्या केल्या होत्या त्या मी आज तळते. पापड केले होते, साबुदाण्याची चकल्या केल्या होत्या, ह्या तांदूळाच्या चकल्या आहेत. तर बघा आपल्या चकल्या एकदम मस्त एक नंबर झालेल्या आहेत. थोड्याशा किंचित वातड्या आहेत, पावसाचं वातावरण असल्यामुळे, तरी पण छान अशा फुगल्या होत्या आणि अशा नरम कुरकुरीत होत्या. बघू शकता किती मोठी फुगलेली आहे आपली.
तर आमचं सोमचं लई चालू होतं चकली चकली, मम्मी चकल्या तर बघा असं असतं मुलं म्हणजे पापड पण केले, पापडकडे लक्ष नाही दिलं, पण ते चकली असं गोल गोल त्यांना काहीतरी नवीन वाटतंय, तर ते लगेच चकली चकली मागायला लागले आणि त्याने चकल्या तळायला लावल्या. अजून असे असे ऊन जर चांगलं त्यांना मिळालं असतं अजून चकलींना, अजून म्हणजे थोडंसं वातड्या वाटतंय मला त्या, तो ऊन दाखवणार आहे. तर 3-4 दिवस झाले उन्हातच आहेत त्या चकल्या. ऊन सावली ऊन सावली होतंय आमच्याकडे. आणि आता पापड पण तळून दाखवते मी तुम्हाला. एक पापड पण एकदम छान झाले आहेत आपले. आता चकली करताना 5-6 जे पापड केले होते ते पण छान झालेत. आपण तांदूळाचे पापड केले होते ते पण मस्त फुगलेले आहेत. साबुदाण्याच्या चकल्या केल्या त्या पण खूप छान झालेल्या आहेत मस्त. त्या पण म्हणजे पातळच होत्या म्हणून मी तळून काय दाखवलं नाही. हे बघा, हे तांदूळाचे पापड आहेत अगोदर केलेले, तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे रेशनचे पापड. तर बघा आपला पापड मस्त किती फुगलेला आहे. हे बघा मस्त फुगलेले आहेत. हे बघा अजून कढईमध्ये तेल जास्त पाहिजे होतं, जेवढं म्हणजे अजून फुल ग्लास होतो मस्त मोठा. हे बघा हे चकली ज्या चकल्या केलेल्या आहेत ना ते 5 पीठ उरलेलं होतं त्याचे मी 5-6 पापड केले होते. तर बघा तो पापड पण बघा कसा दुपटीने फुललेला आहे आपला, बघू शकता. पापड सगळंच म्हणजे असं वातड आहे, एकदम असं कडक झालेलं नाही आहे, जसं उन्हामध्ये असं एकदम कडक होतं. तरी रोज चाळणीमध्ये ठेवून उन्हात दाखवते मी, पण लगेच सावली येते आणि पावसाच्या धाकाने परत घरात आणलं जातं. हे बघा ही चकली केली होती साबुदाणा चकली, चकली पण आपली मस्त झालेली साबुदाणा चकली उपवास. तर आमचं असं काही नसतं की उपवासाच्या दिवशी तळून खायचं. खिचडी असेल, मसाल्याची भाजी असेल तर आम्ही असं तळत थोडं थोडं तळून घेतो, म्हणजे 2 घास जास्त जातं आपल्याला. हे बघा चकल्या पण मस्त झालेल्या होत्या आपल्या. चला हा आपण दाखवते तांदूळाचा पापड. हे बघा किती छान फुललेला आहे. मी थोडंसं तेल टाकलं म्हणून थोडंसं अजून हे थोडं जास्त तेल कडे टाकलं असतं तर अजून म्हणजे थोडा जास्त अजून फुलला असता.
हे बघा, मस्त तळण तळून घेतलं मी. एक पापड, एक दोन पापड अजून तळायचे राहिले होते. आणि बघा, खिचडी आणि तळण. पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर मी खिचडीच टाकून घेतली आणि तळण. आणि मुलांनी सर्वांनी आवडीने खाल्लं. एक पापड राहिला आहे, तो पण तळायचा आहे. गॅस पण चालू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.